श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री अन्नपूर्णा माता या देवीविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. आपणाला सांगायचा मुद्दा हा आहे की वेळ आल्याशिवाय म्हणजेच आपले प्रारब्ध भोगल्याशिवाय गुरूंची भेट होत नाही. ज्या वेळेस आपण जेवायला बसलेलो असतो तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कुणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात अन मग शब्दाला शब्द वाढत जातो. भांडणे सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो व अन्न तसेच राहते. अन्नाचा अपमान म्हणजेच अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणाने चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खा खात पीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, सामोसे अथवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी जमावाकडून मारही खातात. मांजरे व तत्सम प्राणी काही वेळा चोरून दूर पितात दूध पितात म्हणून काही जण त्यांना मारतात अथवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी त्या मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याचा तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यासाठी असे प्रकार करू नका. मतभेद वगैरे असतील नंतर ही त्यावर बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसेच कुणाला कोणताही सल्ला देऊ नये. घर असो वा हॉटेल, लग्न मुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात तस कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट दुष्परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावळी काढली जाते. काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्याची प्रथा आहे. मंगलकार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी म्हणून संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यामागील हेतू असतो.
अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणारे हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्याचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा काय उपयोग आहे? म्हणून अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरू शकतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे शास्त्र ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. अतिथी देवो भव ही म्हणही त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गायी व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जित अवस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तू ही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते. याची स्वतः मजा स्वतःबद्दल प्रचिती सर्वांनी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ.